माझा लढा याच्यासाठी सुरू झाला होता मित्रांनो की मला बोलता येत नाही आता, बस बोलणार मी, हरणार नाही. माझा माझा लढा माझा लढा हा ठीक आहे. माझा लढा मला पहिल्यांदा सस्पेंड केलं होतं मित्रांनो, गुन्हा झाला होतं आणि ही माझी दुसरी वेळ होती सस्पेंड करण्याची. स्पेशल छब्बीस सारखं ऑपरेशन केलं मित्रांनो. बोगस मी इन्स्पेक्टर म्हणून काल गेलो, एक मंत्र्याचा पी ए म्हणून गेलो आणि एक सी ए मंत्र्याचा म्हणून गेलो. ज्योतिराम मांझी का काहीतरी आहे तिकडले मांझी म्हणून पी ए, ते त्यांचा पी ए दुसराच घेऊन गेलो, मी इन्स्पेक्टर म्हणून गेलो आणि सगळं केलं. आणि आत्ता रेकॉर्डिंग मध्येही मी खोटा आवाज काढला, असा एवढा आवाज काढला ना इथं लागतं ना मित्रांनो, तर तुम्ही सुद्धा म्हणाल आवाजाचा बादशाह कसा आवाज काढला ते मी. नमस्कार मित्रांनो, चला आपला खऱ्या अर्थानं विजय झालेला आहे. ज्या कामासाठी आलो होतो बाहेर ते काम खऱ्या अर्थानं यशस्वी झालेलं आहे. तर असू द्या, आनंदाचे अश्रू होते. ज्या कामासाठी आलो होतो ना ते खऱ्या अर्थानं सिद्ध झालंय. माझा मित्र पाच वर्षापासूनचा मुकेश नाटा होतो होता. मला आता काय पुरावे देऊ आणि काय बोलू, कारण खरा पुरावा, डॉक्युमेंट सर्व काही भेटले मला, आत्ताच भेटले, पाच मिनिटापूर्वी भेटलेले. आणि कमेंट येतील, लोक बोलतील, काही बोलले ना. माझा लढा याच्यासाठी सुरू झाला होता मित्रांनो की मला बोलता येत नाही आता, बस बोलणार मी, हरणार नाही. माझा माझा लढा माझा लढा हा ठीक आहे. माझा लढा मला पहिल्यांदा सस्पेंड केलं होतं मित्रांनो, गुन्हा झाला होतं आणि ही माझी दुसरी वेळ होती सस्पेंड करण्याची. पण मी म्हणलं चुकी नसताना एका खोट्या गुन्ह्याचा भ्रष्टाचार केलाय, भरपूर वेळा केला, सांगितलंही होतं. सतरापर्यंत भ्रष्टाचार केलाही नव्हता. सतराचं एक पत्रही आहे, दोन हजारासाठी मी पत्र दिलं होतं गव्हर्नमेंटला की माझ्या घराची डागडुगी डागडुजी करून द्या, ठीक आहे. तर ऍक्टिंग ऍक्टिंग समजा, ऍक्टिंग मध्ये माहीर आहे, बादशाह आहे मी. काय समजायचे तुम्ही समजून घ्या. कालपासून झोपलो नाही, पण खऱ्या अर्थाने यश भेटले. ते यश म्हणजे मी एका गोष्टीसाठी आजपर्यंत फिरलो आणि फिरत होतो, जेलमध्ये जाऊन आलो. अठ्ठावीस दिवस नाही, पहिले अठ्ठावीस दिवस, त्याच्यानंतरही आणि अगोदरही माझ्या मुलांना मला भेटता आलं नाही, बायकोला, भावाला. या या पिरियडमध्ये, सध्याच्या पिरियडमध्ये माझ्याकडे पैशाची कमी नव्हती कधीच, पण घरचं प्रेम, मित्र, सगळ्या गोष्टी माझ्यापासून लांब गेल्या. आता माझी बायको सुद्धा फोन उचलत नाही, माझा भाऊ फोन उचलत नाही, माझे मित्र फोन उचलत नाहीत. आणि ठीक आहे, असू द्या. दुसरी गोष्ट रेकॉर्डिंग करून घेतली आताच, ती ऐका पहिले. वेळ गेला, सगळे गेलं, कारण माझ्या आता मला वाटत नाही ह्याच्यानंतर माझे व्हिडिओ येतील, कारण मी ज्या माणसासाठी माझा प्रयत्न चालू होता आणि लढत होतो ना, मुकेश नाहटा आणि निखिल गुप्ता, हे खरे माझे दोन दुश्मन होते मित्रांनो. एक मुकेश नाहटा जो पाच वर्ष नाही, सहा वर्षापासून, सात वर्षापासून त्याला एका मॅटरमध्ये, मोठ्या मॅटरमध्ये वाचवलं होतं, त्याचे सुद्धा पुरावे माझ्याकडे आहेत. आणि तेही निखिल गुप्ताच्या सांगण्यावरून. ज्यावेळेस मी मुंबईला होतो, डीबी मार्गला, प्रत्येक गोष्ट माझी तुम्ही ऐकून घ्या. मी होतो डीबी मार्ग पोलीस स्टेशनला, ज्या ठिकाणी महिन्याला पाच पाच लाख रुपये भेटतात. आणि दोन हजार सतरा मध्ये मी एक अर्ज दिला होता माझ्या घराची डागडुजी होण्यासाठी. तो अर्जही आहे माझ्याकडे, तोही मी पाठवून देईल तुम्हाला. हं? आता मी सगळे पुरावे, पत्रकार परिषद घेईन आणि लोकेशन देईल. आता मला संरक्षणाची गरज नाही, फाशी दिली तर मी सरळ सरळ, पण मला हे घरच्यांना दाखवायचं, माझ्या मुलांना, की एकदा बाप सस्पेंड झाला अँटी करप्शन मध्ये, एकदा घरी बसला सहा महिने आणि पुन्हा त्याच कारणासाठी जर बाप घरी बसला तर काय वाटतं वाईट. ठीक आहे, चला असू द्या. मला ह्याच्यामध्ये मी बनवता आला असता एक तासाने. मी म्हणलं नाही, जगाला कळू द्या, कारण माझ्या बायकोने सांगितलं होतं प्रत्येक गोष्ट जगाला कळू द्या. म्हणून मी जी दारू पितो, जी पबमध्ये जातो, डान्स बारमध्ये जातो, सगळीकडे जातो, मी जे काही करतो ते ते फक्त माझी बायको म्हणली की खरं सत्याने वागायचं आणि खरं बोलायचं. ठीक आहे, तेव्हापासून मी वागत होतो, म्हणजे आत्ताच हा या पिरियडमध्ये. बरं आता हा पहिले तर आपल्याला ती रेकॉर्डिंग काय काय पुरावे भेटलेत ना मित्रांनो, हा तुम्ही ऐकून अजब व्हाल, ऐकून अजब. आजचे जे पुरावे आहेत ना ते काय म्हणतात ना, शिकार करायला मी गेलो एक वेगळ्याच ह्याची, आणि वेगवेगळे पुरावे आणि वेगवेगळे, मला कोणाचे मॅटर बाहेर काढायचं नव्हतं, कोणाच्या आयुष्यावर मला कधीच हे करायचं. वाल्मिक मॅटरचा सुद्धा मॅटर मी सहन केलं होतं, बीडमध्ये परळी सात बदल्या वीस बदल्या मी सहन केल्या होत्या, पण हे मला सहन झालं नव्हतं की मी त्याच कारणासाठी डबल सस्पेंड आणि डबल घरी. म्हणून माझा सस्पेंड झाल्यानंतर लढा चालू झाला मित्रांनो, आणि त्यानंतर मी खऱ्या अर्थानं पेटलो आणि मी सर्वस्व सोडून दिलं. मतलब फाशीला जाऊ, काय व्हायचं ते, दहा वर्ष जातील, वीस वर्ष जातील. तर मित्रांनो आता मी रेकॉर्डिंग हा थांबा एक मिनिट, ह्याच्यातच आहे पहिले रेकॉर्डिंग आहे का, एक एक पुरावा दाखवतो मी. हा चालू ठेवा, वेळ गेला हरकत नाही. आता मी काय बोलू, कुठं शोधू आणि कुठं कुठं काय काय पुरावे, दोन दोन मोबाईल वापरतो. स्पेशल छब्बीस सारखं ऑपरेशन केलं मित्रांनो. बोगस मी इन्स्पेक्टर म्हणून काल गेलो, एक मंत्र्याचा पी ए म्हणून गेलो आणि एक सी ए मंत्र्याचा म्हणून गेलो. ज्योतिराम मांझी का काहीतरी आहे तिकडले मांझी म्हणून पी ए, ते त्यांचा पी ए दुसराच घेऊन गेलो, मी इन्स्पेक्टर म्हणून गेलो आणि सगळं केलं. आणि आत्ता रेकॉर्डिंग मध्येही मी खोटा आवाज काढला, असा एवढा आवाज काढला ना इथं लागतं ना मित्रांनो, तर तुम्ही सुद्धा म्हणाल आवाजाचा बादशाह कसा आवाज काढला ते. मी एक मिनिट फक्त मला ते एकदा फक्त ऐकू द्या, मोठी झाली तरी चालेल, कारण उद्यापासून मी माझी बनवण्याची हिंमत बी होणार नाही. हाँ बोलिए, मैं बोल रहा हूँ सब इंस्पेक्टर रंजीत. ऐका मित्र.
हाँ रणजीत साहब कैसे हैं?
बस बढ़िया बढ़िया, आप कैसे हो?
अच्छा अच्छा, बस एकदम आनंद आनंद, भगवान की कृपा है।
हाँ हाँ, भगवान की कृपा है.
हाँ बोलिए.
हम देखते हैं आपके यूट्यूब चैनल वगैरह, मस्त बढ़िया सा. हाँ, कब आए गाना से?
मैं तो तकरीबन डेढ़ महीना के ऊपर हो गया.
ओके जी.
अभी वापस अ, जाने वाले हैं, कंपनी का जो कुछ भी काम आगे का शुरू ही है, इसके वापस जाने वाले हैं.
अच्छा अच्छा अच्छा
हाँ बोलिए बोलिए.
अच्छा अच्छा अच्छा. कुछ नहीं, वो काम का बात किया था, मंत्री जी है सामने, तो मैं उनको बुला आ, बोलूं क्या आप बोलेंगे?
हाँ हाँ मैं हाँ बराबर. हाँ कोई बात नहीं, अ, क्या है, आप थोड़ा बात करवाइए.
हाँ बा, बात करवाता हूँ, एक मिनट रुको. हाँ जी प्रणाम.
प्रणाम प्रणाम, कैसे हैं साहब?
बहुत बढ़िया, आप कैसे हैं?
हम्म, बस आनंद है, आनंद मंगलम.
हाँ तो बोलिए, अभी जो आपका जो आ, काम करना है ना व्यवहार का, वो कैसा कैसा है?
हाँ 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 हाँ, देखो मैं आपको थोड़ा बात बोल देता हूँ मंत्री जी कि अ, हमारे साथ सब जुड़े हुए हैं, मतलब कंपनी ऐसे यहाँ भी चल रही है और वहाँ घाना में भी चल रहा है हमारा कामकाज.
हाँ हाँ बोलिए. अच्छा अच्छा.
इसमें अब मैं ज्यादा नाम तो वैसे नहीं बता सकता आपको, क्योंकि आपको भी मालूम है किस तरह, लेकिन थोड़ा हाँ भाई ने थोड़ा बात बोला है.
हाँ हाँ हाँ, दो तीन दो तीन बोल दो, चार बोल दो.
हाँ, एक तो हमारे महाराष्ट्र के मिनिस्टर साहब है, वो संजय भाई श्री साहब है, बराबर.
संजय भाई शिरसाट और
हाँ, और वो गुप्ता जी है, निखिल भाई.
निखिल भाई गुड, वो क्या काम करते हैं?
और हाँ हाँ, उसके लिए क्या है कि अभी यहाँ का जो कुछ भी कंपनी है उसका मतलब साथ में है हमारे साथ कामकाज में, ऐसा है.
अच्छा, लेकिन काम क्या करते हैं?
इन्वेस्टमेंट ये रंजीत भाई के द्वारा सब आता है, इस तरह का है।
आ, नहीं, लेकिन वो निखिल भाई गुप्ता, मैं बोल रहा हूँ रंजीत, निखिल भाई गुप्ता को, हाँ, निखिल भाई गुप्ता कौन है वो बोलिए ना.
हेलो, वो पुलिस डिपार्टमेंट में है.
हाँ, पुलिस डिपार्टमेंट. और और एक पार्टनर का बोलिए, मतलब ज्यादा भी नहीं.
वो यहाँ के है, मतलब सूरत के है, वो बिल्डर है.
क्या नाम है जी?
सूरत के है बस. ज्यादा उसमें तो खुल के तो नहीं बता सकता, वो आपको भी मालूम है रंजीत भाई.
नहीं, हाँ, बराबर बराबर. नहीं, मैं मैं रंजीत मैं रंजीत भाई ही बोल रहा हूँ. वही मुकेश नाहटा है क्या, उतना ही बोलो बस.
हाँ, बराबर है, सब काम का सबका चलता है, उस तरह का है.
अच्छा अच्छा. और इनको बस इतना बोलिए कि अ, स्विस बैंक में वो पैसा डालेंगे तो है, मतलब वो अभी इन्वेस्ट करने वाले मंत्री जी, अ, समझो ना अस्सी नब्बे करोड़.
हम्म, मतलब है सब उसमें तो क्या है कि रंजीत भाई जो कुछ फेस टू फेस बात होगी तो अच्छा रहेगा.
फेस टू फेस ना,
बराबर, हाँ हाँ, बराबर.
ठीक है, फिर मैं क्या करता हूँ, इनको लेके आता हूँ मैं मंत्री जी को.
ओके ओके
ओके, चलेगा जी. हाँ, धन्यवाद.
ओके.
तर मित्रांनो, ही ती रेकॉर्डिंग होती. तर अ, आता अ, पुढचे पुरावे वगैरे, आता व्हिडिओ मोठा होईल, अ, पुरावे वगैरे पण अ, मला वाटतं एक मिनिट, मला काय लक्षातच येत नाही की ह्या मोबाईलमध्ये का एक ह्यामध्ये आहेत. एक मिनिट, जर एकच मिनिट चालू ठेवा, ह्याच्यात असेल तर ह्याच्यातून मी देईन आणि नसतील तर मग मी दुसरा परत एक व्हिडिओ बनवेन चांगला किंवा पत्रकार परिषद घेईन. आता मी खऱ्या अर्थानं आता संजय शिरसाटांचं नाव आलं, माझी इच्छा नव्हती कोणाचं अ, वाईट करावं वगैरे, पण अ, ते आणि सगळं मी ह्याच्यासाठी केलं. अ, यानंतर ना हम्म, थांबा, यामध्ये नाही आहेत पुरावे, अ, याच मोबाईलमध्ये आलेले आहेत, व्हॉट्सअपवरतीच आलेले आहेत की ते निखिल गुप्ताचे त्यांचं ऑफिस, त्यांचे किती वर्कर काम करतात, कशा प्रकारे ब्लॅकचं व्हाईट होतो, व्हाईटचं ब्लॅक होतो. पण एवढं त्यांनी सांगितलं की निखिल गुप्ता, संजय शिरसाट, मुकेश नाहटा आणि हा हा तर ना मित्रांनो हा आहे महाराज आहे, प्रसिद्ध महाराज आहे. मी सांगतो तुम्हाला, युट्यूब चॅनल आहे त्याचं गुजराती इथला, आणि एकशे ऐंशी करोड व्हॉट्सअपला चॅट आहेत. प्रॉपर्टी त्याची अं, म्हणतो माझी स्वतःची आहे, म्हणजे ह्या चौघांची, ती मुंबईची विकायची आणि इथली दीडशे करोड सुरतची. असं प्रत्येक सिटीमध्ये किती आहेत या चौघांच्या प्रॉपर्ट्या, ते आता सीबीआय काढेल, काय काढेल, आणि काढायची गरजही नाही. आता कोणी काढलं नाही काढलं नाही, पण मला जनतेला आणि मा- मायबाप जनते, माझ्या घरच्यांना, नातेवाईकांना दाखवायचं होतं की या मॅटरमध्ये माझी खरंच चुकी नव्हती, सस्पेंड केलं ते अं, खोटे पुरावे देऊन आणि खोटे. मी तर हे सगळं खरं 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 केलंय आणि खोटं जर करायचं, सायबर एक्सपर्ट आहे, खूप काही केलं असतं, पण म्हणलं नाही, कोणाचं वाटोळ करायचं नाही, कोण मंत्री असू काय असू, ते माझ्या हातून चुकून निघालं. ते काय लांडगा मारायला गेलं, काय म्हणते, काय तर मारायला गेल्यावर दुसरंच भेटलं मला, त्याच्यातनं ते सगळं झालं. तर अं, चला मित्रांनो, ते आता मी पुरावे वगैरे एक पत्रकार परिषद घेणार जोरदार. चला, ओके, बाय.